या ठिकाणी केले जातात. आमच्या प्रतिष्ठानच्या माध्यमातून कॅन्सरसाठी जे काही पेशंट असतात तर त्यांना देखील आपण त्या ठिकाणी मदत केली जाते. रक्तदानाची दरवर्षी आम्ही रक्तदान त्या ठिकाणी घेतो. जवळजवळ 100 ते 150 रक्तदानाच्या बाटल्या. आणि आम्हाला सांगायला अभिमान वाटतो की ज्यावेळेस आपल्या महाराष्ट्रावरती, देशावरती हाहाकार झाला होता आणि आमच्या प्रतिष्ठानच्या माध्यमातून त्यावेळेस आम्ही रक्तदान शिबिर आयोजित करून रक्त पुरवण्याचं काम प्रतिष्ठानच्या माध्यमातून केलं. आणि ह्याच्यामध्ये आम्ही ज्यावेळेस सुरुवातीला आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेबांचं त्यावेळेसचं जे आव्हान आहे आणि त्या आव्हानावरती आम्ही या सगळ्या गोष्टी करत होतो. आणि मग वेगवेगळ्या पद्धतीनं जे ज्यांच्या हातावर जे 2-2 महिन्याचे रेशन प्रतिष्ठानच्या माध्यमातून त्यावेळेस दिले, म्हणजे असे उपक्रम करत असताना, राजकीय क्षेत्रामध्ये काम करत असताना मग मी 95-96ला आहे या डेव्हलपमेंटमध्ये सहभागी होऊन त्या ठिकाणी आमच्या प्रभागाचा असेल, शहराचा असेल, संधी मला त्या ठिकाणी प्राप्त झाली. त्यानंतर महिलांचा वार्ड रिझर्व झाला. त्यानंतर मग माझी मिसेस त्या ठिकाणी नगरसेविका झाल्या. त्या पण 3 टर्म त्या ठिकाणी नगरसेविका म्हणून काम केलं. मी 4 टर्म काम केलं. आणि त्या देखील जो आज आपण फ्लायओव्हर जर 2 मजली बघत असाल, जो नाशिक फाट्याला आहे, तो त्या 2008च्या सुमारास त्या ठिकाणी झाला. अशा अनेक डेव्हलपमेंट या पिंपरी चिंचवड शहरामध्ये आम्ही ज्या डेव्हलपमेंट झाले त्याच्यामध्ये आमचा वेगवेगळ्या पद्धतीनं काम करत असताना राजकीय बोलता पालता आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, परंतु अशी एक वेळ आली की बाबा जी व्यक्ती आज इतका आघात होऊन, म्हणजे आज समजा 40 आमदार जातात, 15-16 खासदार जातात आणि तरी देखील एक चांगल्या ताट मानानं त्या ठिकाणी उभं राहून शिवसाहेबांचे मी नेतृत्व पाहिलं आणि त्या नेतृत्वाला त्या ठिकाणी मी पाळलो आणि असं वाटलं की म्हणजे ठामपणानं उद्धवजींच्या पाठीमागं उभे आहेत. आणि त्या दृष्टिकोनातून आम्ही तो विचार केला. आमचे सर्व मित्रपरिवार, कार्यकर्ते असतील, यांनी सगळ्यांनी विचार केला की बाबा आपण उद्धव साहेब स्थितीमध्ये आपण जर उद्धव साहेबांच्या बरोबर जर राहिलो तर निश्चितच आपण त्या ठिकाणी आपला हा पक्ष त्यांची ताकद आहे ती लावू, अशा पद्धतीनं आम्ही सगळ्यांनी निर्णय घेतला. आणि आमचे केशनाथ पाटील असतील, सर्व आमचे स्थानिक कार्यकर्ते असतील, आमचे भोसले साहेब असतील, सचिनराव भोसले, पनवेल, उरण, खाली एक सांगितलं की भाऊ खरंच आपण जर आलात तर निश्चितच आपली ताकद आपण त्या ठिकाणी लावू, अशा पद्धतीनं सर्वांचा आग्रह झाला. आणि त्यानंतर मी आदरणीय उद्धव साहेबांच्या नेतृत्वाखाली 30 तारखेला आपल्याला माहिती आहे आणि आपल्या सर्वांनी आणि आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांनी बहुसंख्येने जाऊन त्या ठिकाणी प्रवेश केला, राऊत जबाबदारी टाकली आणि या मावळ लोकसभेमध्ये आपला खासदार निवडून आणायचा, या मावळ लोकसभेमध्ये जे विधानसभा आहेत, मग ते पनवेल असेल, उरण असेल, पिंपरी चिंचवड असेल, या तिन्ही वरच्या तीन आणि खालच्या तिन्ही विधानसभेमध्ये आपला जे काही नगरपालिका असतील, महानगरपालिका असतील, ग्रामपंचायती असतील, तर ह्यामध्ये देखील शिवसेनेचा भगवा या ठिकाणी फडकवायचा हा शब्द मी आदरणीय या ठिकाणी काम करतोय. आणि आपण जे आज पत्रकार दिन आहे, या पत्रकार दिनाच्या माध्यमातून या ठिकाणी करण्यात येणार आहे. शिवसेनेच्या माध्यमातून आपल्याला या ठिकाणी सत्कार आपला करणार आहोत आणि हा सन्मान आपण स्वीकारला आणि आपण या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित झाला. खरं वास्तविक पाहता आणि आपण या ठिकाणी उपस्थित झाला आणि आपल्या जे काही मत आहे, आपलं जे काही वगैरे या भागाचा किंवा मावळचा विकासाच्या दृष्टीनं आपल्या ज्या काही सूचना असतील, आपलं जे काही मत असेल तर ते जरूर मी आपल्यासमोर आपण एकमेकाला शेअर करून त्या ठिकाणी त्याच्यावरती कारवाई केली जाईल अशी मी या निमित्तानं आपल्याला ग्वाही देतो. आणि आजच्या या पत्रकार दिनी आपण ह्या कार्यक्रम स्वीकारला त्याबद्दल आपला धन्यवाद व्यक्त करतो. आणि आमचे सर्व शिवसैनिक आणि सर्व शिवसेनेचे सर्व पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित झाले त्याबद्दल एक म्हणजे 2-3 दिवस अगदी धावपळ करून हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी प्रयत्न केला हा उपक्रम आणि आज तुमच्यासमोर येण्याची संधी मिळाली त्याबद्दल त्यांचाही मी धन्यवाद व्यक्त करतो. आणि आपण आलात, आपल्या सर्वांचं स्वागत करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
उत्तर तुम्हाला मिळत जातील आणि जीवन इतकं सुंदर आहे की अनुभव तुम्हाला येत जातील आणि सर्वांनी सगळे खरं तर जीवनाचा पाढाच येत आहे. पनवेल असेल, तुमच्या पाठीशी सगळी मंडळी आहेत. यानंतर आपण जे आमचे सुनील थोरवे साहेब या ठिकाणी आलेले आहेत, वाणिवलीचे आमचे माजी सरपंच, त्यांचं स्वागत करण्याची विनंती मी इथे करतोय. आदरणीय सुनीलजी थोरवे साहेब यांचं स्वागत करण्याची विनंती या ठिकाणी करतोय. स्वप्नील आणि सुनीलजी थोरवे साहेब, वाणिवलीचे माजी सरपंच आणि उपजिल्हा प्रमुख युवा सेनेचे निखिल पाटील यांचंही स्वागत या ठिकाणी करण्यात येईल. अक्षय यांना मी विनंती करतोय की त्यांनी त्यांचं स्वागत करावं. आणि यानंतर आपण सत्कार समारंभाकडे वळतोय. सज्जनांचे कैवारी आणि दुर्जनांचा नाश, समाजासाठी झटणारी ही मंडळी, अन्यायाला वाचा फोडणारी ही मंडळी, कधी कधी साहेब एखाद्याच्या विरुद्ध यांनी बातमी देते हे पण अडचणीत येतात, पण तरी सुद्धा त्यांना न जुमानता एक चांगलं काम करतात आणि समाजासाठी.